नाशिक लोकसभेच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारी दोन वाजेपर्यंत सरासरी चाळीस टक्के मतदान झाल्याची नोंद पाहायला मिळाली असून मतदारांमध्ये मोठ्या उत्साहाने मतदानासाठी लोक गर्दी करत असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत साठ ते पासष्ट टक्के मतदान होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र माझाचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया सविस्तरपणे.
नमस्कार. आज अ, लोकसभेच्या पाचव्या टप्प्यात जे मतदान होत आहे ते मतदान आज इथं मतदार जे जमा आहेत आपण त्यांना विचारणार आहोत की आपण मतदार कोणत्या मतदान कोणत्या मतावर केलं आहे, तुम्ही त्याचा आधार काय आहे. नमस्कार. महाराष्ट्रात आज लोकशाहीचे पाचव्या टप्प्यातलं मतदान चालू आहे आणि आपण उभे आहोत नवीन नाशिक शहरामध्ये. आपण या ठिकाणी मतदारांना काही प्रश्न विचारणार आहोत की आपण जे मतदान केलं आहे ते कोणत्या मुद्द्यांवर केलं आहे. माझ्यासोबत आहेत तिथं काही ताई. अं, ताई, आपलं नाव सांगा. अं, आज आपण मतदान केलंय?
हो.
हात दाखवा. मतदान केलंय, आपण आपला अधिकार अं, गाजवलेला आहे. अं, तुम्ही मतदान कोणत्या आधारावर करणार आणि कोणत्या मत- आ- आधारावर केलं आहे?
आपल्या शहराचा विकास व्हावा या आधारावरच मी मतदान केलंय.
शहराच्या विकासाच्या आधारावर केलेलं आहे.
हो हो.
कोणतं जाती, धर्म, पक्ष बघून तर मतदान केलेलं नाही?
नाही, नाही, नाही.
ओके. आपण या ठिकाणी एक दादा उभे आहेत, त्यांच्याशी बोलून. आपलं नाव सांगा दादा.
कीर्तन आहे.
अं, आपण अं, जे मतदान केलं हे कोणत्या आधारावर केलंय?
लोकशाही पद्धतीने मतदान केलेलं आहे आणि आता सध्या परिस्थिती अशी आहे, पक्ष बाजूला ठेवून फक्त एका व्यक्तीच्या नावाने पक्ष चालवला जातो. कुठेतरी देशाची प्रगती कुठेतरी खुंटते, त्यासाठी आम्ही आता पाऊल उचललेलं आहे. सर्व लोकांनी एक विचार करून, एकमत करून, लोकशाही पद्धतीने मतदान करून नाशिकच्या विकासासाठी, प्रामुख्याने रामभूमीसाठी जातपात बाजूला ठेवून सर्व धर्म समभाव या पद्धतीने मतदान केलेलं आहे आणि आम्हाला निश्चित वाटतंय आमचं मतदान हे वाया जाणार नाही आहे, नाशिकच्या विकासासाठी हे अमूल्य ठरणार आहे.
आपण या ठिकाणी आता जे न्यू कमर आहेत त्यांनाही काही प्रश्न विचारणार आहोत की त्यांनी मतदान केलंय तर कोणत्या मुद्द्यावर केलंय, कोणत्या धर्तीवर केलंय. अं, ते आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे आकांक्षा अनिल घरडे. आम्ही फर्स्ट टाइम वोट केला आहे. तर आम्हाला एवढंच, आम्ही हे बेसिस ठरवलं आहे की आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला दुसऱ्या इथे जायला नको, आमच्या नाशिक सिटीमध्ये रोजगार पाहिजे, जे एम्पॉवरमेंट पाहिजे आमच्यासाठी, चांगलं एज्युकेशन पाहिजे, जेणेकरून आम्हाला नोकऱ्या भेटायला पाहिजे, नोकऱ्यामध्ये आम्हाला चांगल्या जागा, प्लेसमेंट भेटायला पाहिजे. हेच आमचे मेन मुद्दे आहे आणि या बेसिसवर आम्ही वोट केलेला आहे. सो बघू आम्ही या वोटनी काय होतं. Vote for change.
तुम्ही Vote vote केलाय ना? दाखवा.
Yes, I voted. You also vote.
ताई, आपलं नाव सांगा.
आपण अ, मतदान केलंय? बर, आपण मतदान कोणत्या पार्श्वभूमीवर केलं?
अ, शहराचा विकास व्हावा, नाशिकचा विकास व्हावा या.
अच्छा, नाशिकचा प्रवास म्हणजे तुम्हाला इथं काय अपेक्षित नाशिकमध्ये?
अपेक्षित असं आहे की जे बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळावा, त्यांना नाशिक सोडून अदर सिटीमध्ये जाता नाही यावं, त्यांनी नाशिकमध्येच आपलं स्थानिक जे अ, स्थान आहे ते नाशिकमध्येच राहावं त्यांचं.
अच्छा, मग फक्त रोजगाराच्या या अ, भूमिकेवर तुम्ही मतदान केलं आहे?
अ, रोजगार पण म्हणता येईल आणि नाशिकचा पूर्ण विकासही म्हणता येईल.
लोकशाहीचा महोत्सव चालू असताना आज नाशिकसह तेरा जागांवर मतदान चालू आहे आणि हा लोकशाहीचा महोत्सव मतदारांमध्ये कशा पद्धतीने जनजागृती केलेली आहे, मतदारांमध्ये हवा कुणाची आहे, या संदर्भात आपण सिडकोतील नाशिक या ठिकाणी सिडकोतील मतदार केंद्रावर आपण आहोत. त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे आणि नेमकं या ठिकाणी कोणतं मशाल चालू आहे का धनुष्य चालू आहे का बादली चालू आहे का गॅस सिलेंडर चालू आहे, कुणाची हवा आहे, या हवेच्या संदर्भामध्ये आपण बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर अनेक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक या ठिकाणी जमलेले आहेत, मतदार जमलेले आहेत, त्यांच्याशी आपण सविस्तर बात बातचीत करणार आहोत. या त्रिशरण बुद्ध विहाराचे अध्यक्ष विनोद भडांगे आहेत. नेमकी भडांगे साहेब, या ठिकाणी नेमकी हवा कुणाची आहे सिडकोमध्ये आणि परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी कोण कुणाला तारणार आणि कोण कुणाला पाडणार असं काय चित्र तुम्हाला वाटतंय नाशिक शहरामध्ये आणि एकंदरच आपल्या सिडको विभागामध्ये?
सध्या हवा म्हणजे माणसाची किंमत आणि डुकराची किंमत आणि बकराची किंमत आणि बैलाची किंमत. बैलाची किंमत जर पन्नास हजार असेल आणि बकराची किंमत जर दहा हजार असेल तर इथं आपला एक कार्यकर्ता पाच हजारावर विकला जातो आणि तो मशाल मशाल करतो, तो धनुष्यबाण धनुष्यबाण करतो. आणि संविधानाच्या चौकटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला आहे. तुम्हाला जर मतदानाचा अधिकार दिला नसता तर तुम्ही मतदान करू शकले नसते. डॉक्टर साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुप्त मतदान दिलेलं आहे, ते मतदान करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. आणि माझं समाजाला एवढीच विनंती आहे, जो बाबासाहेबांचा नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पाठीमागं उभे न राहता जे गद्दार आहे, ज्या गद्दार गद्दारपणा करत असतील, जे पाच हजार दहा हजार घेऊन विकल्या गेले असतील, त्यांनी मशालाही सांगू नये, त्यांनी धनुष्यबाणही सांगू नये आणि त्यांनी बाबासाहेबांचं नावही घेऊ नये. जय भीम, जय भारत.
म्हणजे नेमकी
नेमकी हवा आता वंचितही चालू आहे, आपलं मशालाही चालू आहे, धनुष्यबाणही चालू आहे, बादलीही चालू आहे. नेमकी हवा आता कळणार नाही, हवा कळेल आपल्याला पुढच्या महिन्यात.
तर आपल्याबरोबर आहे शिवसेनेचे नेते सचिन भाऊ राणे, यांच्याशी बी आपण बातचीत करणार आहोत. भाऊ, या परिसरामध्ये वाजे गोडसेंना तारतील का?
सर्वांना जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी संपूर्ण नाशिक नाही, संपूर्ण लोकसभा मतदारसंघात नाशिकचे राजे राजा व वाजे या घोषणेसह संपूर्ण लोकसभा मतदारसंघ ढवळून निघाला आहे. सर्वत्र मशालीचं वातावरण आहे, गुलाल टाकायचं बाकी आहे. या देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानात बदल करण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी करते. आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात आदरणीय उद्धव साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पण काय सरकार बनेल त्यातून आम्ही या संविधानाला भक्कमपणे संरक्षणाचं काम करू. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दिलं ते आम्ही कोणत्याही परिस्थितीत बदलू देणार नाही. येणाऱ्या भगव्या काळात नाशिक महापालिका, नाशिक विधानसभा आणि नाशिक लोकसभा या तिन्ही ठिकाणी भगवा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आपण बघत असाल संपूर्ण जनता रस्त्यावर उतरली आहे, मतदानासाठी लाईन लागली असं चित्र यापूर्वी कधीही नव्हतं. लोक भाजपाच्या विरोधात एक एक दीड दीड तास थांबून मतदान करताय आणि मशालीचं जे चिन्ह आहे त्यापुढे जर का तुम्ही बघितलं, ज्या ठिकाणी आपण बटन प्रेस करतो, इतर सर्व ठिकाणचं बटन आणि मशालीच्या इथलं बटनाचा फरक तुमच्या लक्षात येईल की सर्वात जास्त आतापर्यंत प्रेस हे मशालीला झाले. आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोदी हटाव देश बचाव ही घोषणा चाललेली आहे. शिवसेनेचा उमेदवार दोन ते अडीच लाख मताधिक्याने विजय होणार याच्यात काहीही शंका नाही.
नाही नाही ठीक आहे, आपलं मत आहे, परंतु प- क- उद्धव सा- साहेबांचं सरकार आल्यानंतर ते मोदीला सपोर्ट करतील असंही नागरिकांमध्ये बोललं जात आहे.
हम्म अजिबात नाही, अजिबात नाही. जे संविधानाला धोका देणार आहेत आम्ही त्यांच्यावर कधी जाणार नाही,
नाही, कालपर्यंत तुम्ही सुद्धा त्या पार्टीमध्ये होते, तुम्ही त्यांच्या बाजूने बसले होते.
म्हणूनच आम्ही बाजूला गेलो. संविधान बदलण्याचं त्यांनी जे योजना आहे त्याच्यामुळेच आम्ही त्यांच्या त्यांच्यापासून फारकत घेतली.
हा, पण बरेच जण असं म्हणताय का निवडणूक झाल्यानंतर शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे डायरेक्ट सरळ सरळ भाजपला पाठिंबा देणार.
नाही, भाजपाने चाललेला चालवलेला अपप्रचार आहे हा. जे ज्यांना चारशेची गॅरंटी होती त्यांना चाळीस पक्ष घेऊन लढावं लागतंय. हिंमत होती ते मोदींनी स्वतःच्या पक्षातले पोरं मोठे करायचे. काँग्रेस फोडली, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, आप फोडली, याला जेलमध्ये घाल, त्याला जेलमध्ये घाल. संपूर्ण देशात ईडी, सीबीआय, सीआयडी भाजपच्या एकाही माणसाला अटक करत नाही. कायदा संविधान काही आहे की नाही या देशात? आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी आम्ही परत सांगतो, संविधान वाचवण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाला गाडल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर आपल्याबरोबर काही सामान्य नागरिक सुद्धा आहेत, सामान्य मतदार सुद्धा आहेत. अं, काय सांगाल? अं, म- क- मोहोळ साहेब या ठिकाणी आहेत, तर अं, काय सांगाल तुम्ही मतदानाबद्दल?
आता कसं आहे माहिती आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घराण्याचे प्रकाश आंबेडकर नातू आहे, बरोबर. आता ते जे घटना बदलवणार नाही, घटना बदलवणार नाही, तर त्या घटनेशी एक माणूस तर जायला पाहिजे ना तिथे आपला. त्याच्यामुळे आमचं जरी मतदान आहे तर हे आम्ही काही विकणारे माणसं नाही, विकत नाही, विकणार नाही, मरेपर्यंत अजून विकलं नाही. तरी पण जरी आपण म्हणतो काय हे यांची हवा आहे त्यांची हवा आहे, मला हवा दिसते ती वंचित बहु बहुजन आघाडीची.
नंतर याबरोबर अ, दीपक पवार आपल्याबरोबर आहेत, त्यांनाही आपण त्यांचं देखील मत आपण जाणून घेऊया. अ, काय सांगाल, एकंदर अ, पाहिलं तर लोकांचा उत्सव मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतोय. सकाळपासून लोकांच्या मतदार मतदारसंघावर रांगा आहेत आणि आपल्या सिडकोमध्ये अ, आंबेडकर चळवळ आणि आंबेडकर समाज नेमका कोणाच्या पाठीशी अ, असल्याचं आपल्याला चित्र दिसतं?
त्रिशरण बुद्ध विहाराचे अध्यक्ष विनोद भडांगे यांनी जो निर्णय घेतला बा की आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभं राहायचं, सर्व समाज हा वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा आहे आणि सर्व समाज न सांगता वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करेल.
सुधारले नाही खरे का कधी?
राहिली गोष्ट संविधानाची, की बुवा संविधान बदलू, आता काही पेशवाई नाही आहे. आमचा समाज शेड्यूल कास्ट फक्त हे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला कोणाची हात लावायची ताकद नाही. जय भीम, जय भारत.
कंटिन्यू.
तर ह्या होत्या आपल्या सिडको विभागातील पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या अ, प्रतिक्रिया. लोकसभेचा म्हणजेच लोकशाहीचा महोत्सव सध्या चालू आहे. महाराष्ट्रातील तेरा जागांवर या ठिकाणी निवडणुका होत आहेत आणि आपण आता सध्या नाशिक शहरातील सिडको विभागाच्या जनता महाविद्यालयाच्या केंद्रावर आहोत. या ठिकाणी काही मतदार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की नेमकं मतदानाला जाताना आपण कोणत्या मुद्द्यावर हे आपल्या उमेदवाराला वोटिंग करणार आहात, आपल्या डोक्यामध्ये अ, नेमका नाशिकचा विकास आहे का, नेमका अ, अजून कोणत्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी मतदान करणार आहोत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव संभाजी पुंडलिक सावळे. मी सिडको उत्तमनगर इथे राहायला आहे आणि आज मी मतदानासाठी जात आहे. हिरिरीने मतदानामध्ये भाग घेण्याचा उद्देश हाच आहे की हुकुमशाहीकडे हा देश चाललेला असल्यामुळे आपण हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि लोकशाही वाचवण्यासाठी माझं सर्वतोपरी मतदानाचा अधिकार सर्वांनी बजावला पाहिजे ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मत व्यक्त केलेलं आहे.
तुम्ही सांगाल की आता सध्या महागाईचे भाव वाढलेले आहेत, मोदी सरकारवर आपण खुश आहात का किंवा मोदींनी केलेल्या कामांवर आपण खुश आहात का?
नाही. नाही. माझं नाव संगीता संभाजी सावळे. मी उत्तमनगर सिडकोमध्ये राहते आणि आता भाव एवढे वाढलेले आहेत की सिलेंडरचे भाव म्हणजे गगनाला भिडलेले आहेत, प्रत्येक गोष्टीचेच भाव. तर महागाई एवढी झालेली आहे तर त्याच्यामुळे आणि द- हुकुमशाहीकडून आपल्याला लोकशाहीकडे जायला पाहिजे. हुकुमशाही खूप वाढलेली आहे आणि आपल्याला द- वंचितांना अधिकार मिळालाच पाहिजे.
एकीकडे मोदी चारशे पारचा नारा देत आहे, तुम्हाला असं वाटतंय का चारशे पार होऊ शकतात असं काही चित्र नाही वाटत?
नाही वाटत.
काय वाटतं तुम्हाला?
मला नाही वाटत त्यावेळेस अं, मोदी.
हां, काय काम सांगितले तुम्हाला?
म्हातारे लोक वगैरे असतील त्यांना हेल्प करतो जाण्यासाठी.
हां, हो का? अच्छा, तुम्हाला कोणी सांगितले? शाळेने सांगितलेलं आहे.
हो.
कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहात तुम्ही?
जनता विद्यालय पवननगर.
हा, येतो येतो.
I card दाखवा तुमचं.
अजून मी माझंच वोटिंग करायला गेलो नाही आज.